नमस्कार, माझे नाव वैशाली महादेव गावडे. मी कोपरखैराणीवरून इथे माधवबागमध्ये आले. मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांनाही थोडा त्रास होता, त्यासाठी आम्ही इथे ॲडमिट झालो. मला आधी थायरॉईडचा त्रास होता, थायरॉईड आणि हार्मोनल चेंजेस, आणि हार्मोनल चेंजेसमुळे माझे थोडे मूड स्विंग व्हायचे. तर हे मी डॉक्टरांना चेकअपच्या दरम्यान सांगितलं. मी 3 डिसेंबरला पहिली इकडे आले, माझे काही चेकअप्स केले, त्यावरून मला असं दिसून आलं की because of hormonal changes even माझं वेट रिडक्शन होत नाही आहे. आता त्या वेट रिडक्शनसाठी मी जवळजवळ 2 ते 3 वर्ष भरपूर प्रयत्न करत होते. म्हणजे कधी कधी एक्स्ट्रीम डाएट, फक्त पाण्यावर राहणं, किंवा कधी कधी फक्त ताकावर राहणं 7 दिवस, कधी कधी 9 दिवस फक्त आणि फक्त पाणी पिणं. म्हणजे असं एवढं करूनसुद्धा माझं वजन काही कमी होत नव्हतं. ते परत ते परत थोडंफार कमी व्हायचं, पण त्याने मला खूप अशक्तपणा यायचा, वीकनेस यायचा. आणि परत एकदा ते सगळं खाणंपिणं सुरू झालं की ते रिगेन फटाफट व्हायचं. तर मला ह्याचं मूळ रिझन कळत नव्हतं, जे मला इथे येऊन कळालं. आले तेव्हा माझं 64.9 होतं weight, which has come down to 62.5. आणि खाऊन पिऊन, म्हणजे मी इथे काही एक्स्ट्रीम डाएट नाही केलं, मस्तपैकी राहिले, स्वतः एन्जॉय पण केलं, वेकेशन पण एन्जॉय केलं, फॅमिलीला पण छान टाईम दिला, त्यांनी दिलेला आहार पण खाल्ला, भरपेट खाल्ला. मी असं नाही म्हणणार की मी उपाशी, म्हणजे कुठे काही कमी पडलं मला, मला दिलं त्यापेक्षा मी उलट डॉक्टरांना म्हणायचे की माझा थोडा आहार कमी करा, माझी एवढी भूक नाही आहे. तर एवढं सगळं खाऊन पिऊन आणि सगळीकडे राहून जर मी एवढं वेट रिडक्शन करू शकते आणि फक्त 6 दिवसात, so that is commendable. And thanks to Madhavbaug. त्यांनी हे एक प्रकारचा जो प्रोग्राम आहे ना, त्यांनी जो डिझाईन केला, खूप थॉटफुल माइंड आहे त्याच्यापाठी. कारण तुम्हाला सकाळी 4 वाजता उठवणं, ते बूस्ट करणं, ती बेल वाजवणं आणि नंतर मग तुम्हाला एकदा बाहेर काढलं की अख्खा दिवस तुम्हाला एक प्रकारे पॉझिटिव्हली एंगेज ठेवणं. एंगेज पॉझिटिव्हली ह्या कारणाने म्हणते की तुमचा एक सकाळचा योगा झाल्यानंतर एक छान सेशन ठेवतात ते, तुम्ही जे काही करता ते का करता ते सांगतात, रिझनिंग सांगतात. ते झाल्यानंतर तुमचं पंचकर्म करतात. पंचकर्म करताना तुम्हाला एक बॉडी रिलॅक्सेशन मिळते. पंचकर्मानंतर तुमचे काही थेरपीज होतात, मसल हे स्ट्रेचिंगचे एक्सरसाइज होतात. त्यानंतर तुम्ही डॉक्टरांना भेटता. Even doctor give you a kind of positive reply each and every time. They keep on updating you, you know your तुमचा BP व्यवस्थित झालेला आहे, तुमचं हे सगळं रेग्युलर झालेलं आहे, आता तुम्ही पॉझिटिव्हली चेंज व्हा आता. आणि एक सुंदर सेशन होतो एव्हरी डे आफ्टर मील. एक लंच झाल्यानंतर लोकांना काय वाटतं, चला झोपा, आराम करा, पण इथे जो सेशन होतो ना, तो session literally a kind of life change experience असतो.
किती सारे आम्ही सेशन्स बघितले. रमेश शुक्लांचा एक सेशन मला इतका छान आवडला की त्यांनी कसं आपण खुश राहावं, कसं आनंदी राहावं, कसं दुसऱ्यामुळे आपण का आपल्यावर परिणाम करू घेऊ नये, हे सगळं त्यांनी किती व्यवस्थितपणे सांगितलं आणि ते सतत माझ्या माइंडमध्ये घोळतं आहे आणि मी ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करणार आहे. लास्ट डिस्चार्जच्या दिवशी मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही तुमचा मेंदू जास्त वापरताय. आता मेंदू जास्त वापरताय म्हटल्यावर मला एक प्रकारे वाटलं, मेंदू वापरताय म्हणजे काय? तर त्यांनी म्हटले की तुम्ही अतिविचार करताय, ते अतिविचार करणं सोडून द्या. जेवढा तुम्हाला कामापुरता आहे तुमचा, म्हणजे जेवढं तुमचा जेवढे काही दिनचर्या आहे ते त्याच्यापर्यंत विचार करा. जे झालं आहे गेलं आहे त्याबद्दल परत do not do kind of overthinking, because overthinking will give you a negative impression and that will stimulate your bad hormones, and those negative hormones again will give you a kind of those diseases and you will regain that weight or the thyroid kind of diseases. So to reduce that is just that last and the हेच आमच्यावर बिंबवलं गेलं आहे माधवबागमध्ये की आहार, विहार, आचार आणि विचार हे तुमचे तुम्ही कॉन्शियसली त्याच्यावर प्रयत्न करा आणि तुम्ही एक छान लाईफ जगा आणि परत माधवबागमध्ये पाहिजे तर येऊ नका. <laughs> Thank you.